मालपाटणे गावात कांदा चाळीत युरिया टाकून दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. देवळा तालुक्यातील मालपाटणे गावात प्रगतिशील शेतकरी श्री भर भरत नामदेव खैरनार यांनी त्यांच्या शेतात गट नंबर छत्तीस मध्ये कांदा चाळ आहे. या चाळीमध्ये दीडशे क्विंटल उन्हाळा कांदा साठवून ठेवला आहे. हा कांदा वीस ते पंचवीस दिवसांपूर्वी कांदा चाळमध्ये भरला होता. त्यांना हे कोणीतरी युरिया म्हणजेच रासायनिक खत टाकल्याचे निदर्शनात आले. बुधवारी लक्षात आले असता खैरनार यांनी या घटनेची माहिती तात्काळ देवळा पोलीस ठाण्यात दिली. या कांदा चाळमध्ये युरिया टाकल्यामुळे कांदा खराब झाला आहे. त्यामुळे त्यांचे दीडशे क्विंटल कांद्याचे नुकसान झाले आहे. सरासरी आजचा भाव पकडला तर दोन ते अडीच लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. अज्ञात व्यक्तीने युरिया टाकला व युरियाचे पाणी करून टाकले आहे. बॉटल वरच्या भागात सापडली आहे. उन्हाळ्याचे दिवस, त्यात दुष्काळ परिस्थिती, कष्टमय जीवन, या जीवनातून खर्च करून हा कांदा पिकवला होता. या कांद्याची फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ते कृत्य करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकरी भरत शेतकरी भरत खैरनार यांनी यावेळी केली आहे. त्या दरम्यान खैरनार यांनी सांगितले की प्रशासनाने दखल घ्यावे व अज्ञात व्यक्तीला अटक करावी अशी मागणी दादाजी भरत खैरनार यांनी प्रशासनाला केलेली आहे. प्रशासनाने योग्य न्याय द्यावा व नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. Ramrajya Star Tv News करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
मी दादाजी भरत खैरनार, मुक्काम पोस्ट मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. सदर मी मालपाटणे गट नंबर छत्तीसमध्ये माझी शेती आहे, निंबोळ्या मालपाटण्या रस्त्यालगत. तर अज्ञात व्यक्तीने माझ्या चाळीमध्ये युरियाचं पाणी करून ही बॉटल चाळीमध्ये फेकून माझ्या चाळीच्या अवतीभोवती युरिया मारून हा संबंधित व्यक्ती निघून गेलेला आहे. आणि अचानक पाण्याचं वातावरण झाल्यामुळे तो नेट निसटल्यामुळे मी या दृष्टीने बुवा पाणीचा सपका लागू नये या दृष्टीने मी ते नेट बांधण्यासाठी गेलो आणि ते माझ्या निदर्शनास आले की खाली युरियाचे दाणे पडलेले होते. तर मी थोडं थोडं पुढे जात असतानाच बघ बघितल्यानंतर युरियाचे दाणे दिसले. तर मी माझ्या आईवडील आईला आणि माझ्या भावांना, चुलत भावांना बोलून घेतलं आणि ज्या आजीचं मी वावर केलेलं आहे वाट्याने त्या आजींना बोलून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही गावातील दोन तीन लोकांना बोलवलं. त्यांनी ते निदर्शनास आणून परत मी देवळा पोलीस स्टेशनला या त्याच्याबद्दल तक्रार दाखल केली आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि माझं हे नुकसान जे होईल याचे नुकसान भरपाईची काहीतरी प्रक्रिया करावी, कारण खूप कष्टातून हा कांदा मिळवलेला आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत, हे खूप धास्तावलेले आहेत. तर सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा संशयित आरोपी कोण आहे, तर याला कायद्याप्रमाणे याला अटक झाली पाहिजे किंवा याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर बाकीचे जे शेतकरी आहेत ते खूप धास्तावून गेलेले आहेत, त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे की असा प्रकार माझ्या बाबतीत जो घडला तो इतर शेतकऱ्यांच्या बाबतीत घडू नये, हीच मी माझी प्रशासनाला विनंती आहे.